लोकांना वरती जाण्यासाठी स्टेअर्स पण केलेले आहेत. चला मग आपण पुढे आता टनेलमधून क्रॉस करू पुढे. ते बघा मित्रांनो किती आलंय, खूप वॉटरफॉल. प्रत्येक घाटात हे मंदिरच असतात मित्रांनो, बघू शकता. हे माळशेज घाटातले मंदिर आहे. हे बघा वॉटरफॉल कसे, जसे आपण फुलांची माळा करतो ना, तसं या सह्याद्रीने बघा धबधब्यांची माळ तयार केली. तेव्हा मित्रांनो हा धबधबा आहे तो माळशेज घाटातला मित्रांनो. त्या जो टनेल आहे आपण तो तिकडनं येतो आपण पुण्या साईडने. माळशेज घाटात माळशेज घाटात आहे मित्रांनो आपण. खूप जोरात बोलावं लागतं कारण हवाही खूप जोरात चालू आहे, त्यामुळे मग जोरात बोलावं लागणार आहे कारण आवाज येणार नाही. हे बघा छोटे छोटे असे धबधबे, रोड खराबच आहे. आपण आलो. खूप छान वातावरण झालं, एकदम भारी वाटतं मित्रांनो, एकदम मस्त आहे. तुम्ही या माळशेज घाटामध्ये मजा करा, पण फक्त सुखरूप या, सुखरूप जा. कुठली घाई करू नका, काही करू नका. आधी धुकं बघा मित्रांनो किती छान आलंय. अरे आपले महाराष्ट्राची लाल परी. आता इथं एक 2-3 वॉटरफॉल्स आहेत, आपण तिथं थांबूयात, बघूयात जरा. हे बघा दिसतं का तुम्हाला? आणि इकडं लेफ्ट साईडला पण एक दिसत नसेल, आपण दाखवतो तुम्हाला, छान दिसत. हा एक धबधबा आहे या साईडला बघा, खूप रॅपिड हा आहे पाणी.
खूप लोक थांबलेले. लोकांना वरती जाण्यासाठी स्टेअर्स पण केलेले आहेत, पण आपण काही जात नाही, कारण आपल्याला मेन माळशेज घाटाची जे आपली लाईन धबधब्यांची ती कव्हर करायची. आणि आता जरा पाऊसही थांबलेला आहे, मग लवकर जाऊयात पुढे. चला, आपण आता त्या दोन धबधब्यांच्या पॉईंटपासून पुढे येतोय. सर्वीकडे धबधबेच धबधबे चालू. हे बघा, रिव्हर्स वॉटरफॉल पण आहे, कारण हवाच तेवढी चालू आहे तर ते ऑल त्याच्यामुळे रिव्हर्स होतो. आता आपण आलोय त्या माळशेज घाटातला टनेल आहे मित्रांनो. तिथून आता हे असं बघायसाठी बनवलं आहे त्यांनी, आपण जाऊया बघ. हे बघा, या खाली अशा पायऱ्या बनवल्यात, दोन साईडला आहेत, एक या साईडला सुद्धा आहे. म्हणजे आपण एक खालची दरी वगैरे बघू शकतो. हे बघा, या साईडलाही एक आहे, या साईडला या साईडला बघू शकता किती छान, बघू शकता किती छान आहे. धुकं बघा मित्रांनो, किती धुकं आहे. माळशेज घाटात आहे आपण. बघा तिकडं कसं हे असा पॉईंट बनवला आहे पण त्या साईडला आणि या साईडला भरपूर आहेत, त्या साईडने पण कनेक्टेड, इकडून तिकडे जाऊ शकतो. बघू शकतो पाऊस खूप जोरात चालू झाला मित्रांनो. खाली दिसतं का मित्रांनो तुम्हाला? हो. हे बघा, दरी खाली बघा पाणी चालू आहे जोरात आणि हे जंगलच आहे.
चला मग आपण पुढे आता टनेलमधून क्रॉस करू पुढे, ते वॉटरफॉल्स वगैरे पण बघू. मित्रांनो प्लीज सबस्क्राईब लाईक करून घेतो मित्रांनो, एक सबस्क्राईब एक लाईक करून देत जा मित्रांनो प्लीज, thank you. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. वॉटरफॉल्स माळशेज घाटात पाहू शकता मित्रांनो. समोर बघा, ते बघा ती बस थांबली होती. धुकं बघा मित्रांनो किती आलंय, खूप वॉटरफॉल्स. प्रत्येक घाटात मंदिरच असतात मित्रांनो, बघू शकता. हे माळशेज घाटातले मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे, शनिदेवाचं मंदिर आहे, शिव मंदिर पण आहे. आणि हा खडक आहे बघा तुम्ही, त्याच्या खाली हे मंदिर. आणि समोर बघा हे वॉटरफॉल्स मित्रांनो, हा किती छान दिसतं मित्रांनो खडक वॉटरफॉल्स माळशेज घाटात. हे जंगलच खाली सगळे वॉटरफॉल्स चालू. आणि हे धुकं बघा कसं येतं, हे बघा वॉटरफॉल कसे, जसे आपण फुलांची माळा करतो ना तसं या सह्याद्रीने बघा धबधब्यांची माळ तयार केली स्वतःसाठी. हीच तर मजा आहे मित्रांनो सह्याद्रीत फिरण्याची, या घाटांमधून जाण्याची, पण फक्त सेफ. तुम्हीही या मजा करा, पण फक्त सेफ या, सेफ जा. माळशेज घाटातल्या वॉटरफॉल्सला आहे मित्रांनो आपण, माळशेज घाटात आहे आता आपण बघा. आणि वॉटरफॉल्स पूर्ण घाट. चला मग आपण आता पुढे जाऊ जरा माळशेज घाटात. म्हणजे आता आपण त्या जो रस्त्यावर येणारा धबधबा आहे ना त्याच्यावर जाऊ, जे प्रमुख आकर्षण आहे माळशेज घाटातला लोकांना, ते मला सुद्धा आहे, किती छान वाटतं ते. पण जास्त वेळ थांबू नका तिथं, पण वरतून जर कुठला दगड वगैरे पडला. हे बघा असे छोटे छोटे वॉटरफॉल.
वॉटरफॉल्स रस्त्यावर छान वाटतं मित्रांनो. पोलीस गाडी लाईक सबस्क्राईब. तेव्हा मित्रांनो चालू होतो बघ माळशेज घाटात आता. रस्त्यावर पोलीस आले, पोलीस गाड्या काढायला लावतात तिथे. बरोबर आहे ना, वरतून जर दगड वगैरे काही पडलं तिथे जाळ्या लावल्या आहेत सेफ्टीसाठी, पण सांगता येत नाही ना. किती छान दिसतं मित्रांनो बघा. त्या जो टनेल आहे आपण तो तिकडनं येतो आपण पुण्या साईडने. आणि हे वॉटरफॉल्स हे इथं चालू होतं. हे तुम्हाला दाखवण्यासाठी थांबलो मित्रांनो माळशेज घाटामध्ये. बघा इथं लिहिलं आहे घाटात दरड कोसळण्याची शक्यता, आणि पोलिसांचं सायरन ऐकू येत असेल तुम्हाला, तेही सांगतायत इथून निघा लवकर, कारण पाऊसच खूप जोरात चालू आहे मित्रांनो. बघू शकता तोच तो धबधबा आहे. बघा किती छान वातावरण झालं मित्रांनो. चला मग पुढे जाऊ आपण थोडं आता. हे आता आपण त्या वॉटरफॉलच्या पुढे आलो मित्रांनो, बघू शकता. म्हणजे आता आपण माळशेज घाटातच आहे, तुम्हाला पुढे घेऊन जातोय जरा पुढे बघू आपण काय आहे. रोड खूप खराब आहे, खूप. हो किती छान धुकं बघा कसं खेळतंय आज सह्याद्रीत. बघा, छोटं छोटं आहे.
तर इथं काहीतरी पॉईंट आहे, घेऊ आपण. थोडंसं पुढे जाऊन बघा. धबधबे. जंगल खूप मोठं आहे मित्रांनो, घाटही खूप मोठा आहे. हा माळशेज घाट खाली उतरताना बघा मित्रांनो, कल्याण साईड, हा कल्याण साईड जातो. इथंही छोटं, इथंही धबधबे चालू आहे. इथेही लोक थांबले. मुंबईमध्ये नाशिक वन डे ट्रिप करू शकतो. मित्रांनो, लाईक सबस्क्राईब करून घ्या चॅनल.